सर्वांना क्रांतिकारक जय भीम. मी आपला धम्मबांधव महेंद्र शिवराम पवार, कुलाबा फोर्ट क्रमांक एक. सर्व गटातील शाखा मंडळ, जयंती उत्सव मंडळ तसेच मुंबई, महाराष्ट्र, भारतातले तमाम बौद्ध बांधवांना या व्हिडिओमार्फत आवाहन करीत आहे की आपल्याला कल्पना आहेत की महाबौद्धी विहार बुद्धगया हे गेल्या कित्येक वर्षापासून ब्राह्मण आणि मधुच्या ताब्यात आहे. ते आपल्या बौद्ध बांधवांच्या ताब्यात येण्यासाठी सतत सातत्याने तिथले समाज बांधव व भिक्खू या लढ्याला सातत्याने प्रयत्न करीत आहेत. तरी बौद्धजन पंचायत समितीचे सभापती आदरणीय आंबेडकर आंबेडकर साहेब यांनी आवाहन केले आहे की सर्व गटातील गटातील शाखा, शाखेमधले जयंती उत्सव कमिटी, मंडळ आणि बौद्ध बौद्ध बांधवांना दिनांक शनिवार पाच रोजी दुपारी बारा वाजता राणीबाग ते आझाद मैदान या मोर्चाचे आयोजन केले आहे. तरी सर्व बांधवांना बांधवांनी या मोर्चामध्ये सहभागी होऊन लाखोच्या संख्येने सहभागी व्हायचं आहे आणि हा लढा यशस्वी करून महाराष्ट्र सरकार, भारत सरकार आणि बिहार सरकार या सरकारने आपली नोंद घेतली पाहिजे आणि ताबडतोब हे महाबोधी विहार बुद्धगया हे मुक्ती होऊन आपल्या भिक्खू संघाच्या ताब्यात द्यावा व आपल्या धम्मबांधवाच्या ताब्यात द्यावा, यासाठी लढा आपण उभा करत आहोत. आणि या लढ्यामध्ये पुन्हा एक तुम्हाला विनंती करतो की लाखोच्या संख्येने या मोर्चामध्ये सहभागी होऊन उपस्थिती दाखवावी. तसेच या मोर्चामध्ये येण्यासाठी आपल्या धम्मबांधवांना विनंती करत आहे की शुभ्र पांढरं असे वस्त्र परिधान करून गळ्यामध्ये पंचशील मफलर तसे हातामध्ये ध्वज घेऊन लाखोच्या संख्येने उपस्थित राहावे ही विनंती. आपला धम्मबांधव महेंद्र शिवराम पवार, कुलाबा फोर्ट क्रमांक एक, विभाग प्रतिनिधी.